हे कपडे वॉशिंग मशीनमध्ये घातले, बाहेर कोण काढणार? हा प्रश्न इतका धोकादायक आहे की घरातला सगळ्यात प्रेमळ नवरा पण तो ऐकून माझा मोबाईल वाजतोय असं म्हणून पळून जातो. <laughs> लग्नानंतरच्या पहिल्या काही दिवसात मी पण वॉशिंग मशीनला इतक्या प्रेमाने बघायचो की वाटायचं, लग्नाच्या फोटो अल्बममध्ये त्याचे फोटो घालू का? पण नंतर समजलं, कपडे टाकणं म्हणजे चित्रपटाचं ट्रेलर आणि ते बाहेर काढणं म्हणजे एडिटिंग रूमचं धडपड काम. ट्रेलर कुणालाही आवडतं, एडिटिंगला कुणी हात लावत नाही. माझ्या बायकोने एकदा प्रेमाने सांगितलं, "आज वॉशिंग मशीन लावशील का?" माझ्या भोळ्या मनाला वाटलं, वा, किती विश्वास ठेवते माझ्यावर. पण हे खरं प्रेम नव्हतं, ही घरगुती सापळा स्ट्रॅटेजी होती. कपडे आत टाकले की मी आपोआप बाहेर काढीन असं तिला ठाऊक होतं. आणि एकदा बाहेर काढलंस की "बरं, वाळत घालशील ना? आधी गडद आणि फिक्कट वेगळं ठेव," हा बोनस आदेश मिळतो. सगळ्यात मजा तेव्हा येते जेव्हा वॉशिंग मशीन बीप करतं. तो बीप म्हणजे घरगुती शंखनाद आहे, आता कामाचा पुढचा टप्पा सुरू. पण दोघंही पती पत्नी तो बीप ऐकून एकदम बहिरे बनतात. बायको फोनवर, मी फ्रीजजवळ पाणी पितोय असं नाटक. <laughs> जणू कपडे बाहेर काढणं हे कुणाच्याही नात्यातील अनसॉल्व्ड मिस्ट्री असतं. एकदा मी कपडे बाहेर काढले नाहीत तर दुसऱ्या दिवशी त्या कपड्यांना एक नवीन परफ्यूम आला, ओलसर आठवणी. <laughs> तो वास इतका जोरदार होता की बायको म्हणाली, "हे कपडे टाकायचे नाही, जाळायचे आहेत." त्या दिवशी मला कळलं, कपडे बाहेर काढणं म्हणजे घरातील शांततेसाठी केलेली सर्वात स्वस्त डील आहे. कपडे वाळत घालणं तर एक आर्ट आहे. मी कपडे वाळत घालतो तेव्हा बायको येऊन त्यांना पुन्हा लावते. हे तिकडे, हे इकडे, मोजे खाली, टावेल वर. म्हणजे कपडे वाळत घालणं हे माझं नाही, तिचं डायरेक्शन असलेलं प्रोजेक्ट असतं आणि मी फक्त लाईट बॉय. <laughs> मुलं असतील तर ती कपड्यांशी WWE खेळतात. मोजे म्हणजे चेंडू, टावेल म्हणजे सुपरहिरोची केप. कपडे वाळत घालताना मांजर घरात असेल तर ती मोजे चोरून पलंगाखाली घेऊन जाते, जणू तिला पाळीव प्राणी नसून पाळीव चोर पाळलाय.
आणखीन एक गोष्ट, जागा नसताना कपडे वाळत घालणं म्हणजे क्रिएटिव्हिटी ऑलिम्पिक. दरवाजाच्या हँडलवर झब्बा, पंख्यावर मफलर, बाथरूमच्या शॉवरवर जीन्स आणि पंखा चालू केला की घरात कपड्यांचा फॅशन शो. पंख्यावर फिरणारा शर्ट म्हणजे खरा हवा होस्ट करणारा.
आता मी ठरवलंय, कपडे टाकणं, बाहेर काढणं, वाळत घालणं आणि परत कपाटात ठेवणं हे सगळं एकाच दिवशी पूर्ण करायचं. नाहीतर बायको माझ्याकडे बघून म्हणते, कपडे वाळत घालणं म्हणजेच लग्नातली खरी कसोटी, आणि ती कसोटी पास न झालो की पुढच्या बीपपर्यंत मी जणू पॅरोलवर असतो. <laughs> शेवटी हे खरंय, वॉशिंग मशीनच्या बीपनंतर घरातलं वातावरण बदलतं. तो बीप फक्त मशीनचं नाही, तो तुमच्या जबाबदारीचं अलार्म आहे. आणि जो पहिला बीपकडे दुर्लक्ष करतो, तो पुढच्या वादाचा स्पॉन्सर ठरतो. <laughs> आता हे वाचून जर तुम्हाला हसू आलं असेल, तर कपडे बाहेर काढताना आमच्या यूट्यूब चॅनलचं सबस्क्राईब बटनही बाहेर काढा. किमान हसण्यासाठी तरी कुणीतरी काम केल्याचं समाधान मिळेल. भेटू पुढच्या विषयासाठी, तोपर्यंत नमस्कार.